नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय chavadinews.com. भाऊ एवढं कशाला ताणता, जीवावर का उठता? सरपंच santosh_deshmukh Vishnu चाटेला वारंवार विनंती करत होते. लेकीनं जबाबात सगळंच सांगितलं. santosh_deshmukh massajog Beed जिल्ह्यातील massajog गावचे सरपंच santosh_deshmukh यांच्या हत्येच्या चार्जशीटमधून रोज नवनवे धक्कादायक खुलासे होत आहेत. संतोष देशमुखांची लेक वैभवी देशमुखचा जबाब TV चॅनलच्या हाती लागला आहे आणि आत्ता सध्या ज्या बातम्या प्रसारित होत आहेत त्यातून TV चॅनलवरती वैभवी देशमुखचा जबाब सांगितला जातोय. हत्येच्या 24 तास अगोदर santosh_deshmukh प्रचंड तणावाखाली असल्याची माहिती वैभवीच्या जबाबातून समोर आली आहे. हत्येच्या एक दिवस अगोदर विष्णू चाटेचा संतोष देशमुखांना फोन आला होता. या फोनमध्ये सरपंच विष्णू चाटेला, भाऊ एवढं काही झालं नाही, कशाला एवढं ताणता भाऊ, एवढ्या लहान गोष्टीसाठी जीवावर का उठता, अशी विनवणी करत होते. सरपंच आणि विष्णू चाटेचा फोन जवळपास 10 ते 12 मिनिटे सुरू होता. यावेळी पप्पा खूप घाबरले होते असा जबाब लेक वैभवीने पोलिसांसमोर नोंदवला असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. वैभवी देशमुखने पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार 8 डिसेंबर रोजी सकाळी मी क्लासवरून घरी आले होते. सकाळी 10:45च्या सुमारास पप्पांना कोणाचा तरी फोन आला होता. त्यावेळी ते म्हणत होते, भाऊ एवढं काही झालं नाही, कशाला एवढं ताणता भाऊ, एवढ्या लहान गोष्टीसाठी जीवावर उठता का? पप्पांचा हा फोन 10 ते 12 मिनिटे सुरू होता. त्यावेळी पप्पा खूप घाबरले होते. फोन संपल्यावर मी पप्पांना काय झालं असं विचारले असता त्यांनी मला जवळ घेऊन सांगितलं की विष्णू चाटे याचाच फोन होता. तो म्हणत होता, तू वाल्मिकांना व आमच्याशी पंगा घेतला आहे, तुला जिवंत सोडणार नाही. पप्पांनी त्यावेळी मला असेही सांगितले की तू घाबरू नकोस, मी यातून मार्ग काढतो. वडिलांना धीर देण्याचा प्रयत्न वैभवीने केला. वैभवी म्हणाली, त्यावेळी मी पप्पांना समजावले आणि सांगितले तुम्ही काळजी करू नका. त्यांना धीर दिला की तुम्ही तुमच्या फायद्यासाठी काही केलं नाही, तुम्ही गावातील लोकांसाठीच काम करत आहात, गावातील लोकांचे रोजगार मिळावेत म्हणून तुम्ही काम केलेलं आहे. विष्णू चाटे हा संतोष देशमुखांना सारखा फोन करून ठार मारण्याची धमकी देत होता. त्यामुळे सरपंचांना प्रचंड टेन्शन आलं होतं.
कदाचित santosh_deshmukh यांना याची कल्पना आधीच आल्याने त्यांनी वैभवीला म्हणजे त्यांच्या लाडक्या लेकीकडून अगोदरच वचन घेतलं होतं, माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि विराजची काळजी घे, असं ते म्हणाले असल्याचं वैभवी हिने पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटलं आहे. massajogचे सरपंच santosh_deshmukh यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये रोज नवनवीन धक्कादायक खुलासे होत आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळलेली आहे. धन्यवाद.